मित्रांनो, आजचा व्हिडिओ बनवताना खरं तर लाज वाटते. या विषयावरती व्हिडिओ बनवणे असं वाटत होतं, कारण घडलं सुद्धा तसंच आहे. काही लोकांना सत्तेचा इतका माज आणि मस्ती आली आहे की ते तोंडाला येईल ते बोलत सुटताय. स्वतःला आपण खूप मोठे हिंदुत्ववादी नेते आहोत असं दाखवण्यासाठी आपल्याच देशाचा अपमान करताय. मित्रांनो, दहशतवाद्यांनी पहलगाममध्ये केलेल्या भ्याड हल्ल्यात आपल्या अनेक माता भगिनींचं कुंकू पुसलं गेलं आणि याच हल्ल्याचा बदला म्हणून भारतीय सशस्त्र दलांनी ऑपरेशन सिंदूर राबवून पाकिस्तानातील 9 दहशतवादी अड्ड्यांचा खात्मा केला. या ऑपरेशन सिंदूरमध्ये 100 पेक्षा जास्त दहशतवादी मारले गेले. यानंतरच्या पुढे 2-3 दिवसात भारताने पाकिस्तानला जबरदस्त दणका दिला. या दणक्याने पाकिस्तानच्या अगदी कानठळ्या बसल्या आणि हे घडवलं ऑपरेशन सिंदूरनं. आणि या ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व केलं होतं कर्नल सोफिया कुरेशी व विंग कमांडर yomika singh या दोन रणांगणांनी. खरं तर पहलगामचा हल्ला झाला तेव्हा दहशतवाद्यांनी तुम्ही हिंदू की मुस्लिम असं धर्म विचारून आपल्या निरपराध लोकांची निर्घृण हत्या केली. यामागे त्यांचा हेतू एकच होता की भारतामध्ये धार्मिक तेढ निर्माण करणं आणि त्यांच्या याच नापाक मनसुब्यांवरती भारतीय सशस्त्र दलांनी पाणी फिरवलं. 6 मेच्या रात्री ऑपरेशन सिंदूर पार पडलं आणि याच ऑपरेशन सिंदूरची माहिती जगाला देण्यासाठी मीडियासमोर आल्या विंग कमांडर yomika singh व कर्नल sofiya kureshi, एक हिंदू आणि एक मुस्लिम. आणि भारताच्या याच ब्रीफिंगने पाकिस्तानसोबत जगाला दाखवून दिलं की भारत हा धर्मनिरपेक्ष देश आहे. कर्नल sofiya kureshi आणि विंग कमांडर yomika singh यांनी जगाला भारत काय आहे याची एक झलक दाखवली आणि यामुळेच पाकिस्तानचं अगदी पाणी पाणी झालं. त्यांना असं झालं की आपण तर हिंदू आणि मुस्लिम आग लावत होतो, पण घडलं भलतंच. ऑपरेशन सिंदूरच्या यशानंतर sofiya kureshi व yomika singh यांच्यावरती प्रत्येक भारतीयाला अभिमान वाटू लागला. पण आपण म्हणतो ना, हाताची पाचही बोटं सारखे नसतात, तसेच काही किडे या देशामध्ये आहेत ज्यांना कर्तव्य नाही तर फक्त आणि फक्त धर्म दिसतो. हा व्हिडिओ एकदा बघा.
जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई। एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली हो। उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर ले गए।
हे बोलणारे जे व्यक्तिमत्व आहे ना, त्यांचं नाव आहे विजय शाह. मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री मोहन यादव यांच्या सरकारमधील ते एक मंत्री आहेत. खरं तर मध्य प्रदेशात भाजपचं सरकार आहे आणि बरळणारे मंत्री भाजपचे आहेत. या व्हिडिओमध्ये विजय शाह यांनी कर्नल सोफिया कुरेशींचं नाव नाही घेतलंय, पण आहे ना, काल बोलायला लागलेलं पोरगं पण सांगेल की हा माणूस हे नक्की कोणाला उद्देशून बोलतोय ते. विजय शाह म्हणतोय की हमने उन्हीं की बहन भेज के उन्हीं की ऐसी तैसी कर दी. म्हणजे हा विजय शाह कर्नल sofiya kureshi यांना थेट आतंकवाद्यांची बहीण म्हणतोय. आणि पुढचं वाक्य तर बघा.
अब मोदी जी कपड़े तो उतार नहीं सकते थे, इसलिए उनके समाज की बहन को भेजा कि तुमने हमारी बहनों को अगर विधवा किया है तो तुम्हारे समाज की बहन आके तुम्हें नंगा करके छोड़ेगी।
देश का सम्मान, मान सम्मान और हमारी बहनों का सुहाग का बदला तुम्हारी जाति की, समाज की बहनों को पाकिस्तान भेजकर से अगर कोई ले सकता है और उन्होंने
मित्रांनो, बघितलं किती नीच आणि नालायकपणा आहे या मंत्री महोदयांच्या बोलण्यामध्ये. ज्या कर्नल सोफिया कुरेशींनी देशासाठी इतका मोठा पराक्रम केलाय त्यांच्याविषयी इतकं वाईट बोललं जातंय आणि बोलणारा माणूस आहे एक मंत्री. म्हणजे आपण अशा राजकारण्यांना आपल्या डोक्यावरती बसवलंय की ज्यांना देश नाही, धर्माचं राजकारण आणि फक्त आणि फक्त स्वतःचं सत्ताकारण महत्त्वाचं वाटतंय. यांना फक्त आणि फक्त धर्माच्या नावावरती स्वतःची मतपेटी सेव्ह करायची आणि या सगळ्या गोष्टींपुढे ना यांना कर्तृत्व अजिबात दिसत नाही. विजय शाह, आपण एक जबाबदार मंत्री आहात, पण तुमच्या डोक्यामध्ये सत्तेची मस्ती घुसली. तुम्हाला असं वाटतंय की आपण काहीही बोललो तरी आपलं कोण काय वाकडं करतंय. तुमचं हे वक्तव्य म्हणजे विष आहे, ज्यामुळे आपल्या देशाची जगामध्ये नाचक्की होऊ शकते. तुमच्या या वक्तव्याने आपल्या सशस्त्र दलांचा अपमान झालाय, ज्यांच्यामुळे तुम्ही आम्ही आपल्या देशामध्ये सेफ आहोत. मित्रांनो, विशेष म्हणजे जेव्हा विरोधी पक्षाने या विरोधामध्ये आवाज उठवला तेव्हा कुठे याने माफी मागितली, पण बघा माफी कशी मागितली. माफी मागताना हा हसतोय कसा, म्हणजे हा निर्लज्जपणा येतो तरी कुठून हो? मंत्रीजी, कर्नल सोफिया कुरेशींचे वडील भारतीय सैन्यामध्ये होते. त्यांच्या पूर्वजांनी सुद्धा देशसेवा केली. त्यांची पणजी झाशीच्या राणी लक्ष्मीबाई यांच्यासोबत इंग्रजांविरुद्ध युद्ध लढल्या होत्या आणि तुम्ही त्यांच्याबद्दल बोलताय. मित्रांनो, कोर्टाने दखल घेतल्यानंतर यांच्यावरती FIR दाखल करण्याचे आदेश दिले गेले, पण यांच्या पक्षाने म्हणजेच भाजपने यांच्यावरती अजूनही कुठलीही कारवाई केलेली नाहीये. त्यामुळे हे मत नक्की विजय शाह यांचं एकट्याचं आहे की संपूर्ण भाजपचं, असा प्रश्न उभा राहतो. आदरणीय मोदीजी, ऑपरेशन सिंदूर नंतर देश तुमच्याकडे एका वेगळ्या भावनेने बघायला लागला, पण तुमच्याच पक्षातील असल्या बावचळलेल्या नेत्यांमुळे तुमची तयार झालेल्या इमेजला धक्का बसतोय. अजून पण वेळ गेलेली नाहीये. या विजय शहावरती पक्षांतर्गत कुठलीही कारवाई अजून झालेली नाहीये. यावरून जनतेला असं वाटतंय की यांच्या वक्तव्याला सरकारचा पाठिंबा आहे आणि जर तुम्ही या वक्तव्याचा खरंच निषेध करत असाल तर कारवाई म्हणून या माणसाच्या मंत्रिपदाचा व आमदारकीचा राजीनामा घ्या. असल्या लोकांची लायकी नाहीये सरकारमध्ये राहण्याची. मित्रांनो, एक विचार करा, याची ही बाईट पाकिस्तानी मीडियाने व्हायरल केली तर काय इज्जत राहील आपली? जे आपण मागच्या 4-5 दिवसामध्ये कमावलं ते एका दिवसामध्ये जाईल, कारण भारतीय मीडियापेक्षा सुद्धा पाकिस्तानी मीडिया एकदम बोगस आहे. त्यामुळे मोदीजी आपल्या पक्षातील असल्या लोकांना तोंड बंद करायला सांगून ठेवा, कारण यातील काहींच्या तोंडातून फक्त आणि फक्त घाणच बाहेर निघत असते, दुसरं काहीच निघत नाही.